की भाई योजना याचा विद्यार्थी मोठा वाटा आहे रुपये करण्याची जी घोषणा केली होती तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्कूटीने कोणती जाणी नव्हती आता एकतीसशे रुपये त्यांना स्कूटी होणार अशी चर्चा आहे त्या संदर्भात वस्तू स्थिती काय कसं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासन पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाही पण काही तक्रारी आली आहे की कशाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते म्हणून नंतर त्यातील अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं होतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरेंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी हे तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही